गाय पांढऱ्या रंगाची नव्हती. काही गायी गर्भिणी होत्या, काही व्यालेल्या नव्हत्या. अशा गायी आम्हाला प्राप्त झाल्या नाही. अरे बाप रे, हे महाराज, या ब्राह्मणांना मी वचन दिलेलं आहे, मी यांना जर अशा गायी दान दिल्या नाही तर मला पुत्र संतती होणार नाही. काय करावं महाराज? माहीत पडलं, सांगितलं, महाराज घाबरू नका, नुकत्याच व्यालेल्या गायी आपल्याला मिळतील, पण मृत्यूलोकामध्ये नाही, स्वर्गामध्ये त्या गायी आहे. कोणाच्या घरी महाराज त्या गायी मला कुठे मिळतील? तर स्वर्गामध्ये एक देव आहे, त्या देवाचं नाव वरुण नावाचा देव, जो पाऊस पाडतो तो, त्याच्या गोठ्यामध्ये अशा गायी मी रात्रीच व्यालेल्या आहे, जावं तुम्ही. असं चिंतन ज्या वेळेला सांगितलं त्यावेळेला त्या गायी कश्यप महामुनीने चोरून आणल्या. संतती प्राप्त होण्याकरता त्या वरुण देवाच्या गायी, स्वर्गातल्या गायी कश्यप महामुनीने चोरून, अजून त्या गायीला बछडा झालेला आहे, अंगावरचं दूध सुद्धा त्या गायीने प्यालेलं नाही, त्या मुलांनी प्यालेलं नाही, त्या गायी आणलेल्या आहे, सोडून आणल्या पटापट आणि त्या ब्राह्मणांना दान दिल्या. अंगावर सोन्याच्या झालरी टाकल्या. पोळ्याच्या दिवशी आपण झालर टाकतो ना, तशी हिरे माणिक मोती याच्या झालरी टाकल्या. पायामध्ये सोन्याचे पत्र बसवले आणि शिंगांमध्ये सोन्याचे पत्र, आणि त्या सर्व गायी, दुभत्या गायी, पाना आलेला गायीला त्या गायी ब्राह्मणाला दान दिल्या. आणि महाराज ब्राह्मणांना दिलेल्या गायी ते ब्राह्मण घेऊन गेलेत महाराज. आणि इकडे ज्या गायींना नुकते बछडे झालेले होते, त्यांचं दूध असून त्यांनी प्राशन केलं नव्हतं, ते गायीचे वासर हंबरडा फोडायला लागले दुधाकरता. वरुण देवाने पाहिलं, अरे आपल्या गायी, त्यांना स्तनपान करा त्या मुलांना, गायीच्या वासरांना. गेलेले आहेत महाराज. हे वरुणदेव, आपल्या गोठ्यामध्ये गायी नाही. अरे स्वर्गातल्या गायी जातील कुठे? इकडे तिकडे बघा, गायी पाहिल्या दिसल्या नाही. त्या गायीचे वासरं दुधाकरता तडफडतायत महाराज. त्यांच्या आईचं दूध त्यांना पाहिजे, दुधाकरता ते हंबरडा फोडताय आपल्या वरुण देव म्हणता, आपल्या गायी कुठे गेल्या? त्या गायी मला परत करा. महाराज, मी तर त्या तुमच्या घरून चोरून आणलेल्या गायी मी ब्राह्मणाला दान दिल्या आणि मी ब्राह्मणाला दान दिलेली वस्तू जर आता परत घ्यावी तर मी नरकाला जाईल महाराज. वरुण नावाचे देव सांगू लागले, महाराज मी तुमची विनंती करतो, त्याच्या मोबदल्यामध्ये मी तुम्हाला दुसऱ्या गायी देतो, पण त्या गायी मला परत कराव्या. का महाराज? अहो त्या गायींना बछडे झालेले, अजून त्यांच्या अंगावरचं दूध सुद्धा त्या वासरांना पाजलं नाही. ते वासर आपल्या गायीच्या दुधाकरता हंबरडा फोडतात. इकडे ब्राह्मण बुवाकडे गेलेली गाय आपल्या बाळाकरता पाना सोडला, ती रडते. परत करा महाराज. तेवढ्यामध्ये स्वर्गातून देव आले. वरुण महाराज त्या गायीचे वासर हंबरडा फोडतात, दुधाकरता रडतात, ते दुधाकरता त्यांचा प्राण गेला महाराज. वरुण देव रडायला लागले. उचित केलं नाही महाराज, तुम्ही बरोबर केलं नाही. मला विचारलं असतं त्या बछड्या सकट तुम्हाला गायी दिल्या असत्या, त्या गायीचे वासर दुधाकरता मरण पावले, लोभाकरता केलं ना, तुम्हाला संतती होण्याकरता केलं हे तुम्ही, पण तुम्ही विचार नाही केला, चोरी केली. मी तुम्हाला शाप देतो. हे कश्यप महामुनी, माझ्या गायी चोरून आणल्या, मी तुम्हाला शाप देतो. मूल होण्याकरता केलं ना तुम्ही, संतती प्राप्त होण्याकरता केलं ना तुम्ही, मी तुम्हाला शाप देतो. तुम्हालाही मुलं होतील, होतील तुम्हाला मुलं, पण जसं गायीच्या स्तनपान सुद्धा त्या बछड्याला तुम्ही करू दिलं नाही, तुमचे मुलं होतील, पण तुमच्या पत्नीच्या अंगावरचं दूध सुद्धा त्यांना प्राशन करण्याकरता मिळणार नाही. हा माझा शाप आहे तुम्हाला. आणि त्या बाळांकरता ती जशी एक गाय रडते, हंबरते, हंबरडा फोडते आहे, मुलं झाल्यानंतर तुमच्या बायकोला सुद्धा तसं रडावं लागेल. हा वरुण देवाचा शाप आहे तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, आमच्या गायी सोडल्या तुम्ही, गोठ्यातून सोडून आणल्या, त्यांच्या गळ्यामध्ये दावे होते. तुम्हाला सुद्धा जेलमध्ये जन्म द्यावा लागेल त्या बाळाला. गोठ्याची झाली जेल, गोठ्यातून सोडलं त्याची जेल झाली, आणि गळ्यामध्ये ते दोरखंड होते त्याच्या झाल्या बेड्या. भरावं लागेल तुम्हाला. कापून आणल्या तुम्ही ते दोरखंड, त्या दोरखंडाच्या बेड्या होतील. आणि ज्या गायीच्या गोठ्यातून तुम्ही सोडून आणलं त्या गोठ्याची जेल, आणि जेलमध्ये तुम्हाला राहावं लागेल, या मुलांना जन्म द्यावा लागेल. देवकी रडते, माझ्या बाळाला स्तनपान केलं नाही. हे परीक्षित राजा, देवाच्या आईला जेलमध्ये का राहावं लागलं? गोठ्याची झाली जेल, ज्या गोठ्यातून सोडलं त्याची जेल झाली, दोरखंड गळ्यामध्ये होते त्याच्या झाल्या बेड्या. देवकी रडते, माझ्या बाळाला स्तनपान सुद्धा करू शकलं नाही देवकी. त्यावेळेला तू दिती आणि अदिती होती, अदिती झाली देवकी, दिती झाली रोहिणी. आणि आता रडताच कशाला? हे तुमच्या केलेल्या कर्माचे भोग तुम्हाला
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले,
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले,
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले,
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
उपजले मेले उपजले मेले आ उपजले मेले उपजले मेले ऐसे किती हरिमुखी गाता हरपल चिंता, हरिमुखी गाता हरपल चिंता.
उपजले मेले ऐसे किती उपजले मेले ऐसे किती उपजले मेले ऐसे किती उपजले मेले उपजले मेले ऐसे किती ऐसे किती उपजले मेले ऐसे किती उपजले मेले ऐसे किती हरिमुखे गाता हरपल चिंता, हरिमुखे गाता हरपल चिंता.